विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळाल्याने महायुतीचं राज्यात सरकार स्थापन झालं, पण तीनही पक्षात अनेक नेते नाराज असल्याचं अनेक वेळा दिसून आलेलं आहे. पण आता विधान परिषदेच्या येत्या निवडणुकीत एका रिक्त जागेसाठी राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार यांनी सावध पवित्रा घेतल्याचं दिसत आहे. विधान परिषद निवडणुकीसाठी अजितदादा पवार यांनी नेमकी कोणती सावध भूमिका घेतलेली आहे जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. राज्यात महायुतीची बहुमताने सत्ता स्थापन झाली तरीसुद्धा महायुतीमध्ये मंत्रिपद वाटपावरून बरेच रुसवे फुगवे आणि नाराजी दिसली. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही हेच चित्र पाहायला मिळालं. काही नेते चांगलं खातं न मिळाल्याने नाराज झाले. आता विधान परिषदेच्या निवडणुकीत ही पक्षातील नेते आणि कार्यकर्ते यांची नाराजी टाळण्यासाठी अजितदादा पवार यांनी सावध भूमिका घेतलेली आहे. विधान परिषद निवडणुकीला अजितदादा पवार यांच्या वाटेला आलेल्या एका जागेसाठी त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी चुरस पाहायला मिळत आहे. त्यामुळे उमेदवारी कोणाला द्यायची किंवा कोणाला मिळणार यावर दिवसभरात शिक्कामोर्तब होऊन उद्या शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल केला जाण्याची दाट शक्यता आहे. पक्षीय बलाबल पाहता ही निवडणूक बिनविरोध होईल अशी सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे. विधान परिषदेच्या 5 जागांसाठी विधान परिषदेची ही निवडणूक होत आहे. 5 पैकी 3 जागा या भाजपच्या, तर 1 जागा राष्ट्रवादी काँग्रेसला आणि 1 जागा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आहे. राष्ट्रवादीच्या वाटेला एकच जागा येत असली तरी राष्ट्रवादीमधील इच्छुकांची संख्या ही अधिक आहे. विधानसभा निवडणुकीतील यशामुळे अनेकांना याचे वेध लागलेले आहेत. तर या निवडणुकीत पराभव झालेली मंडळीसुद्धा आताच्या विधान परिषदेला इच्छुक आहेत, मात्र त्यांची संख्या सुद्धा कमी नाही. त्यामुळे एकाला संधी दिली तर दुसरा नाराज अशी स्थिती होऊ शकते आणि हे टाळण्यासाठी अजितदादा पवार वेगळा विचार करीत असल्याचं सुद्धा सांगण्यात येत आहे. ही सगळी परिस्थिती अशी असली तरी जागा राष्ट्रवादीला जाणार असली सुद्धा तरी त्यासाठी मतदान तिन्ही पक्षांच्या आमदारांचं होणार आहे. त्यामुळे अजितदादा सावध भूमिका घेऊन उमेदवारी कोणाला देतात आणि विधान परिषदेत राष्ट्रवादीकडून कोणाची वर्णी लागते हे पाहणं आता उत्सुकतेचं राहणार आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.